दिले, त्यांच्या गावामध्ये दिले, मुलाबाळांना दिले, कपडे दिले, पाठवून दिले, कुडगावचे खेळी.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आज एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ बनणार आहे स्पेशली शिमगा स्पेशल. तर शिमगा असल्यामुळे वेगवेगळ्या गावातून वेगवेगळ्या कोळीवाड्यातून स्पेशली आमच्या गावामध्ये खेळी येत असतात. तर आज आलेले आहेत कुडगावच्या कोळीवाड्यातून. आमचा सुद्धा कोळीवाडा असल्यामुळे बहुतांश तर कोळीवाड्यातूनच खेळी येत असतात. तर खेळी कसे नाचतात ते मी आजच्या व्हिडिओतून सुद्धा दाखवणार आहे. कालच मेंदडीच्या कोळीवाड्यातून येऊन गेले खेळी, पण मला काही व्हिडिओ काढता नाही आले मी बाहेर असल्यामुळे, परंतु आज येणार आहे. आणि याच्या अगोदर पाबऱ्याचे आले होते, तर ते चॅनलवरती आपल्या अपलोड केलेच आहेत, ते सुद्धा पाहायला नसेल तर पाहून घ्या. आणि आता चला पाहायला जाऊयात कुडगावच्या कोळीवाड्यातील खेळी कसे नाचतात. आणि इथं थोडासा आवाज येईल, बाय थोडीशी रडते.
गणपती देव पाच गती नवरा गणपतीच्या देवलाला लावशिलापती गाव का देवला लाहिरा रबती लक्ष्मी मासती गाव का देवला लावशिलावती आवनीच्या पाकूर ठेवला ठेवला पाकूर ठेवला अरे आम्ही केचे श्रीरामदेव पाच गती नवरा श्रीरामाच्या देवलाला लाला लावशिलापती गाव का देवला लाहिरा रबती मासती गाव का देवला लावशिलावती आवनीच्या पाकूर ठेवला ठेवला.
आदि नमो निरंजन रूपा, आदि नमो निरंजन रूपा, दत्तमूर्ती घनश्याम रूपा, दत्तमूर्ती घनश्याम रूपा, दत्तमूर्ती घनश्याम रूपा, दत्तमूर्ती घनश्याम रूपा. ब्रह्मा विष्णू तीनाईना, ब्रह्मा विष्णू तीनाईना, ब्रह्मा विष्णू तीनाईना, ब्रह्मा विष्णू तीनाईना. तीन रूपाची एक जाण, तीन रूपाची. निरंकाराचा आकार झाला, निरंकाराचा आकार झाला, त्यातून माझा पिंग्या जमला, त्यातून माझा पिंग्या जमला, पिंग्यापासून शंकर झाला, पिंग्यापासून शंकर झाला, डवल्यानं देवर बसून आला, डवल्यानं देवर बसून आला, पिंग्यापासून मच्छर झाला, पिंग्यापासून मच्छर झाला, सकासुराचा प्राण घेतला, सकासुराचा प्राण घेतला, पर्वत पाठीवर घेतला, पर्वत पाठीवर घेतला,
दिले त्यांच्या गावामध्ये दिले, मुलाबाळांना दिले, कपडे दिले, पाठवून दिले, कुडगावचे गेले.
गावानो गावानो आदिवासीच्या गावानो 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 होलीच्या सणाला गावदेवी तुला कसा विसरू, ना होलीच्या सणाला गावदेवी तुला कसा विसरू, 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 गावानो गावानो आदिवासीच्या गावानो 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 आदिवासीच्या गावानो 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 आदिवासीच्या गावानो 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 आदिवासीच्या गावानो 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 पहिला अध्यक्ष मान यशवंत दादा तुला कसा विसरू, पहिला अध्यक्ष मान यशवंत दादा तुला कसा विसरू, गावानो गावानो आदिवासीच्या गावानो दुसरा उपाध्यक्ष मान पद्माकर दादा तुला कसा विसरू, दुसरा उपाध्यक्ष मान पद्माकर दादा तुला कसा विसरू, गावानो गावानो आदिवासीच्या गावानो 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 आदिवासीच्या गावानो दुसरा उपाध्यक्ष मान पद्माकर दादा तुला कसा विसरू, दुसरा उपाध्यक्ष मान.
पद्माकर दादा तुला कसा विसरू.
गावानो गावानो आदिवासीच्या गावानो.
दर्शनाला आई मी तुझा ले करू, आयलू दर्शनाला आई मी तुझा ले करू.
गावानो गावानो आदिवासीच्या गावानो, गावानो गावानो आदिवासीच्या गावानो,
गावानो गावानो आदिवासीच्या गावानो, गावानो गावानो आदिवासीच्या गावानो, गावानो गावानो आदिवासीच्या गावानो.
माझे गाव देवे सांभाळ करे, माझे गाव देवे सांभाळ करे.
होली शिमग्याचा सण हा टिपऱ्यांचा खेळ माझे काळकाई, सांभाळ करी माझे काळकाई, सांभाळ करी.
होळी शिमग्याचा सण हा टिपऱ्यांचा खेळ माझे कालकाई, सांभाळ करे माझे कालकाई, सांभाळ करे.
हा पहिला मान हा वाशी गावाला,
पहिला मान वाशी गावाला,
हा पहिला मान हा वाशी गावाला,
पहिला मान वाशी गावाला,
हा वाशी गावाच्या काळकाई मातेला,
वाशी देवाच्या कालकाई मातेला,
हा वाशी गावाच्या काळकाई मातेला,
वाशी गावाच्या कालकाई मातेला.
होली शिमग्याचा सण हा टिपऱ्यांचा खेळ माझे गाव देवी, सांभाळ करी माझे गाव देवी, सांभाळ करी.
होळी शिमग्याचा सण टिपऱ्यांचा खेळ माझे कालकाई, सांभाळ करे माझे कालकाई, सांभाळ कर.
हा दुसरा मान गावच्या पाटलाला,
तिसरा मान हा गावच्या पाटलाला,
हा तिसरा मान हा गावच्या पाटलाला,
तिसरा मान हा गावच्या पाटलाला,
वाशी गावाच्या कार्यकर्त्यांना,
वाशी गावाच्या कार्यकर्त्यांना,
वाशी गावाच्या कार्यकर्त्यांना,
वाशी गावाच्या कार्यकर्त्यांना.
होळी शिमग्याचा सण हा टिपऱ्यांचा खेळ माझे कालकाई, सांभाळ करी माझे कालकाई, सांभाळ करी.
होळी शिमग्याचा सण हा टिपऱ्यांचा खेळ माझे कालकाई, सांभाळ करे माझे कालकाई, सांभाळ कर. होळी शिमग्याचा सण हा टिपऱ्यांचा खेळ माझे कालकाई, सांभाळ करे माझे कालकाई, सांभाळ कर. होळी शिमग्याचा सण हा टिपऱ्यांचा खेळ माझे कालकाई, सांभाळ करे माझे कालकाई, सांभाळ करे.
याती होवाली तो बाप देवा रे, बुडा भक्तावर तुझी रे माया. आरती होवाली तो बाप देवा रे, भोळ्या भक्तावर तुझी रे माया.
वाशीच्या गावे उजवेला ज्योती, वाशीच्या गावे उजवेला ज्योती, आधी ओवाळी तो बाब देवा रे, भोळ्या भक्तावर तुझी रे माया. आधी ओवाळी तो बाब देवा रे, भोळ्या भक्तावर तुझी रे माया.
आणि एक वर्षानी वेस पलटणी, एक वर्षानी यस पलटणी,
एक वर्षाने यश पालटोनी, एक वर्षाने यश पालटोनी,
एक वर्षानी वेस पलटणी, एक वर्षानी वेस पलटणी,
एक वर्षाने यश पालटोनी, एक वर्षाने यश पालटोनी,
मी आलो तुझे गुण गाया रे, भोळ्या भक्तावर तुझी रे माया. मी आलो तुझे गुण गाया रे, भोळ्या भक्तावर तुझी रे माया.
वाशीच्या गावे उजवेला ज्योती, वाशीच्या गावे उजवेला ज्योती, आधी ओवाळी तो बाब देवा रे, भोळ्या भक्तावर तुझी रे माया. आधी ओवाळी तो बाब देवा रे, भोळ्या भक्तावर तुझी रे माया.
दान कुणी दिले? वाशीगावच्या अध्यक्षांनी दिले, उपाध्यक्षांनी दिले, त्या कार्यकर्त्यांनी दिले, मुलाबाळांनी दिले, कपडे दिले, पाठवून दिले, कुडगावचे केले.
वाशी गावातील.
तर मित्रांनो, झालेलं आहे नाचून आणि तुम्ही बघू शकताय दोन खेली आमच्या घरामध्ये जेवायला आलेले आहेत. तर अशा प्रकारे आमच्याकडे गडी वाटून घेतले जातात घराघरामध्ये जेवणासाठी. पोटभर जेवा रे आणि काय लागला तर लाजू नका, मागून घ्या.